तहसील कार्यालय अंजनगाव सुर्जी येथे विविध मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने शुभम बाळापुरे यांच्या नेतृत्वाखाली स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर विरोधात दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी संघटना, मराठा सेवा संघ, बहुजन समाज पार्टी व इतर पूर्वगामी पक्षांचा पाठिंबा देण्यात आला होता. तेव्हा आंदोलनामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मुख्य वक्ते ओमप्रकाश कुटेमाटे, शुभम बाळापुरे, अशोक पाटील इंगळे, बापूराव बाळापुरे, रूपराव तिळके, अशोक कोकाटे, नारायण ठाकरे, राजा अमृतकर, राजा बोबडे, सुधीर हरणे, अशोक मोरे, मकबूल खा पठाण, सिराज खा पठाण, काँग्रेसचे शहर अध्यक्ष प्रदीप देशमुख, विदर्भ कुमार बोबडे, विनोद हाडोळे, मराठा सेवा संघाचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब गोंडचोर, रमेश सावळे, बहुजन समाज पार्टीचे मनोज मेळे हे उपस्थित होते. स्मार्ट प्रीपेड इलेक्ट्रिक मीटर लावणं विनाविलंब बंद करा, विजेचे दर कमी करा, भविष्यातील प्रस्तावित दरवाढ थांबवा, शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट मुक्त करा, शेतकऱ्यांचा पीक विमा सरकारी कंपनीमार्फत काढण्यात यावा व एम एस पी कायदा लागू करावा, वृद्ध शेतकरी, शेतमजूर, निराधार, अपंग यांच्या योजनेचे पैसे त्वरित द्या, तसेच सरकारी शाळेचे खाजगीकरण बंद करून जनसुरक्षा कायदाही रद्द करा, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत.
आज एक दिवसीय धरणे आंदोलन जे होतं त्याच्यामध्ये स्मार्ट प्रिपेड मीटर लावणे बंद करावे आणि विजेचे दर कमी करावेत, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांचा पीक विमा हा सरकारी कंपनीमार्फत काढण्यात यावा आणि त्याच्या मालाला, शेतमालाला एम एस पी म्हणजे भाव, न्यूनतम भाव देण्यात यावा. वृद्ध शेतकरी आणि शेतमजूर जे आहेत, अपंग जे आहेत त्यांच्या योजनेचे पैसे आणि संजय गांधी निराधार जे असतील त्यांच्या योजनेचे संपूर्ण पैसे त्यांना त्वरित देण्यात यावेत. आणि सरकारी शाळांचे खाजगीकरण जे मोठ्या प्रमाणात चालू आहे, जवळपास महाराष्ट्रामध्ये बाराशे शाळा बंद करण्यात आल्या आहेत आणि पटसंख्येअभावी ज्या शाळा बंद करण्यात येत आहेत ते करणं बंद करावं. आणि आत्ता आत्ता जो सरकार दोन हजार वीसचा बावीसचा जो जनसुरक्षा कायदा आणला तो कायदा रद्द करण्यात यावा, कारण की तो आमच्यासारख्या आंदोलन करणाऱ्या कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या आंदोलन करणाऱ्या लोकांवर, विशेषतः लालबावट्याच्या लोकांवर आणि शेतकरी संघटनेच्या लोकांवर अन्यायकारक आणि बंधनकारक राहील, म्हणून तो कायदा रद्द करण्यात यावा. ह्यासाठी आम्ही ही आजची एक दिवसीय धरणे आंदोलन होतं.
Bureau report, R C N news.